हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आता मी आलेली आहे माहेरी आणि छान दिवस चाललेले आहेत माझे. सगळं आयतं भेटून राहिलं आणि मज्जा येते माहेर म्हटल्यानंतर. माहेर एकीकडे आणि सगळं एकीकडे असं असते आपलं. आणि माहेर म्हटल्यानंतर कोणाला कोणाला नाही आवडत माहेर. आणि खूप मज्जा येत आहे आणि खूप मजा करत आहे आम्ही.
काय ठरलं मग? मटन खायला. हा मावशी बोल.
का बरं वहिनी नाहीत म्हणून?
पडील ना. हो, म्हणजे बँकेत टाकलं तर इन्कम टॅक्स पडीनच.
आ?
वहिनी नाही आज तर खुशी आहे.
खूप हसू येऊन राहिला बा.
कॅशशिवाय ऑप्शन नाही ना. त्यांनी 16 लाख चेक देणार आहे आणि 8 लाख कॅश सोबत.
चल अन्नू, चल आई,
हां, इन्कम टॅक्स पडीन तर त्याशिवाय ऑप्शन नाही ना, त्यालाही पडीन ना मग.
चल ना, हळू ये.
आणि मला सांग, तू एवढं मोठं कॅश ठेवशील कुठं?
आता चाललो आम्ही बाहेर जेवायला.
बँकेत नाही ठेवशील तो आपल्या घरात ठेवशील
दुपारी दादा म्हणते, दादा आणि पिंटू म्हणते आम्ही आता दोघंही भाऊ म्हणतात की बाहेर चल जेवायला, घरी करायपेक्षा, कारण की बाया पण नाही आहेत, स्वयंपाकवाली पण नाही आणि कामवाली पण नाही.
तो तुझ्या तू तुझ्या ठेव, सगळ्यालाच टॅक्स पडणार आहे. ती अमाऊंट एवढी मोठी आहे की सगळ्याला टॅक्स पडेल.
आम्ही आता चाललो जेवायला सगळेजण.
टॅक्स आता जवळपास मला वाटतं 15 लाख टॅक्स पडेल. चला पिंटू.
हे आहे दादाची गाडी,
तू
हे आहे पिंटूची गाडी, लहान्या भावाची. दोघं पण मुंबईवरून बाय कारने आले.
कारण आता दुसरा प्रॉब्लेम आला मावशी,
रिझर्वेशन पण भेटलं नव्हतं आणि आरामात येणं होते गाडी म्हटल्यानंतर. तर <clears throat> ताईंनो, वहिनी नाही म्हणून किंवा मग
नाही, मी तुला सांगतो, जरा मी विचार करतो
कामाला जे बाया आहेत ना त्या बाया नाही म्हणून चाललो नाही आम्ही, कारण की स्वयंपाक तर आपल्याला करावाच लागते.
ठीक आहे. हा.
वहिनीला काय आपल्याला काय, प्रत्येकाला करावंच लागते स्वयंपाक आपापल्या घरी पण.
कोण बसता नाही म्हटलं तुम्हाला भाऊ?
आणि मी पण करू शकली असती, पण माझ्या भावांना वाटलं की मुलांना पण चांगलं वाटते आणि आईबाबा पण कुठं जात नाही आणि घरचं तर नेहमीच खातो आपण, तर चल मग बाहेर जाऊ जेवायला, या उद्देशानं गेलो होतो आम्ही. आणि वहिनी नाही आहे हा माझा गमतीचा भाग आहे, दुसरं काहीच नाही आहे. आणि प्रत्येकाला स्वयंपाक करावाच लागते घरी, तर म्हणून सहज गेलो होतो आम्ही की मुलांना पण एन्जॉय होईन तेवढाच.
दर्यापूरमध्ये हे आहे बांबूसा हॉटेल, मोतीच्यापूर रोडवर आहे आणि एवढं छान आहे ना त्यांना हॉटेल, हे खूप छान आहे आणि तेवढंच तिथलं जेवण पण खूप छान आहे आणि एकदम असं वेगळं वाटलं हॉटेलमध्ये, कारण की सगळं बांबूचं बनलेलं आणि
मस्त वाटून राहिलं खाली.
नूडल्स वगैरे सगळे आहेत इथं. नूडल्स वगैरे पण आहेत. बाबाला आवडले नूडल्स.
बाबा, कसं आहे हॉटेल?
चांगलं आहे ना.
मस्त आहे ना? आणि मेन म्हणजे आम्ही खाली बसलो, त्याच्यानं असं घरच्यासारखं वाटून राहिलं आहे ना पिल्लू? घरच्यासारखं वाटून राहिलं. आई फक्त याच्यावर बसली चेअरवर, तिला बसता नाही येत खाली म्हणून, नाही तर बाकी हॉटेल एकदम मस्त आहे, खूप छान आहे. बांबूसा हॉटेल आमच्या दर्यापूरमधलं. आणि आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, हॉटेल मस्त. आणि इथं फॅन वगैरे पण आहे गरमी झाली तर. आणि वर पण आहे, वर पण जेवण करतात लोक. आणि वरचं पण पाहू शकता ताईंनो, वरचा फ्लोअर तो पण जेवणासाठी आहे. आणि पायऱ्या पण पाहू शकता आपण बांबूच्या, कारण की इथे सगळं सगळं जे आहे ना ते सगळं बांबूचं बनवलेलं आहे. टेबल जे आहेत ना जेवायसाठी, ते टेबलसुद्धा बांबूचे बनलेले आहेत, आपण पाहू शकता. आणि वर पण एवढं छान वाटते ना, खूप छान वाटते. आणि हे हॉटेलच एवढं छान आहे ना ताईंनो, छानपैकी जेवण केलं आम्ही आणि खूप मस्त वाटलं, कारण की आजूबाजूचा परिसर एकदम फ्रेश वातावरण आहे इथलं, एकदम मोकळी हवा आणि बाजूनच पेट्रोल पंप पण आहे. आणि पाहू शकता जिकडे तिकडे बांबूच बांबू दिसत आहे तुम्हाला, कारण की सगळं बांबूचं आहे ना, तर त्याच्यामुळे मग सगळीकडे बांबूच दिसत आहे. सगळ्या वस्तू त्यांनी बांबूच्या बनवलेल्या आहेत. आणि हे पाहू शकता बदकं पण आहे तिथे. आणि एकदम एरियाच खूप छान आहे ताईंनो इथे, एकदम असं बघ तोंड त्याचं.
आणि हा आहे माझा तिसरा दिवस, म्हणजे जायचा दिवस, चौथा दिवस आहे. आणि पाहू शकता तुम्ही आई कशी सामान भरत आहे माझं, म्हणजे हे नी ते नी. एक तर आता तर दिवाळीचंच आहे, दिवाळीचं फराळ नाही म्हणजे नुसतं तिथं चालू असते, हे घेऊन जा ते घेऊन जा पोरांसाठी. पोरांना जे जे आवडते ना ते ते देते ते मला. आणि पोरांसाठी करून पण ठेवते ते, उन्हाळ्यात वगैरे चिप्स आवडतात तर चिप्स करून ठेवते. आणि त्यांना जे जे आवडते ना ते ते सगळं करून देते माझी आई. त्या आपण पण खूप काही करून देतो ताईंनो मुलांना, पण तरी पण आईची इच्छा असते की माझ्या नातवानं हे खाल्लं पाहिजे ते खाल्लं पाहिजे. आणि खरोखर ताईंनो म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तर आईची तुलना नाही करू शकत कोणी.
पोहोचल्यावर फोन कर ना.
आरामात जा.
तर बस.
आरामात जा हा.
आरामात जा, फोन कर जा.
आणि एक आहे ताईंनो, आपल्या घरी कितीही धन दौलत असू दे, संपत्ती असू दे, आपल्याकडे प्रॉपर्टी असू दे, काही पण असू दे, पण माहेरून जेव्हा येतो ना आपण, तर तेव्हा डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही आपल्या. माझ्या लग्नाला पण 18 वर्ष झाले ना, तर खरोखर डोळ्यात पाणी येते, रडायलाच येते पण. आणि माहेर हे असं ठिकाण आहे ना ताईंनो की तुम्ही कुठंही न्या, कुठंही कितीही चांगल्या जागेवर न्या, पण माहेरसारखी मजाच येत नाही कुठे पण, कुठेच नाही येत ताईंनो. तर अशा प्रकारे मी माझ्या व्हिडिओचा एंड करते ताईंनो. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल.